टिम्बलेंची थिअरी. समोरचे टिंबले काल भेटले. खुशीत दिसले. मुलांच्या परीक्षा आटपल्या म्हणाले. त्यांची मुलगी मनाली 11वीत आणि मुलगा मनोज सहावीत आहेत. मुलगी मराठी माध्यमातून शिकली. मुलगा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत. टिंबलेंनी विशिष्ट कारणांसाठीच त्यांना हे असं वेगवेगळ्या शाळांमध्ये, वेगवेगळ्या माध्यमात घातलं. त्यांच्या प्रत्येक निर्णयात असते तशी इथेही त्यांची थिअरी आहे. दोन मुलांवर ते प्रयोग करून पाहत आहेत. मातृभाषेतून शिक्षणाचा प्रयोग मुलीवर आणि इंग्रजी भाषेतील ज्ञानाचा प्रयोग मुलावर. त्यांचा विकास कसकसा होत जातो, पुढे कसा आणि किती स्कोप मिळतो यावर ते बारकाईने लक्ष ठेवून आहेत. ते राहतात दादरला, पण मुलीला त्यांनी पार्ल्याला आणि मुलाला सांताक्रूझच्या शाळेत घातलंय. मुलीचं कॉलेजही आता अंधेरीला आहे. ज्ञानार्जनासाठी थोडा तरी प्रवासाचा त्रास सोसायला हवा. शिवाय मुंबईच्या बस आणि लोकल्सच्या प्रवासानं एक प्रकारचा कणखरपणा येतो. स्वावलंबी व्हायला मदत होते, अशी त्यांची थिअरी आहे. मग आता सुट्टीत काय बेत मुलांचा? मी विचारलं. मनाली कॉम्प्युटरच्या क्लासला जाणार आहे, मनोज बॅडमिंटनच्या स्पेशल कोचिंगला. त्याला क्रिकेटची आवड होती ना? मी पुन्हा विचारलं. क्रिकेटमध्ये वेळ फार जातो, म्हणून मीच त्याच्यात बॅडमिंटनची गोडी उत्पन्न केली. अरे वा, मी प्रतिक्रिया दिली. ते पुढे म्हणाले, शिवाय क्रिकेटला ढीगभर मुलं असतात. सगळीच कुठं क्रिकेटर्स होतात? टिम्बलेंची क्रीडाविषयक सुद्धा ही थिअरी होती. तुमचं बरोबर आहे. मग आता लगेच सुरू का उद्योग सुट्टीतले? मी विचारलं. छे छे, 4 दिवस मुंबईबाहेर जाऊन यायचंय. 26-27 तारखांना बँक हॉलिडे आहेत. तिलाही सुट्टी आहे. त्याला जोडून आम्ही सुट्टी घेणार आहोत. That is a must, ते म्हणाले. हे बरं करताय, मी म्हटलं.
4 दिवस तरी मुंबईच्या या गदारोळातून, प्रदूषणापासून, धावपळीपासून लांब जायला हवं. मनाला आणि शरीराला तजेला येतो. टिंबलेंच्या चेहऱ्यावर हे सांगतानाच तजेला आला होता. आणि आज सकाळी टिंबले कुटुंब सुट्टी घालवायला निघत असताना दिसलं. प्रथम एक फियाट गाडी आली. आत 5-6 मुली दाटीवाटीनं बसल्या होत्या. मनाली बॅग घेऊन शिरली. गाडी निघून गेली. मनोज मोटारसायकलवर, चालवणारा त्याचा चुलत भाऊ होता, बसला. मिसेस टिंबलेंनी टॅक्सी केली. त्याही गेल्या. टिंबले दाराला कुलूप लावून निघाले. मला राहावलं नाही. तुम्ही एकत्र का नाही निघत? मी विचारलं. आम्ही एकत्र जात नाही म्हणून. मनोज माझ्या भावाकडे चिपळूणला गेलाय. मनाली मैत्रिणीच्या बंगल्यात लोणावळ्याला गेलीय. हिच्या माहेरच्या लोकांची डहाणूला ट्रिप आहे. मी पन्हाळ्याला चाललोय. अहो पण म्हणजे, मी म्हटलं. वर्षभर एकत्रच असतो की आम्ही. सुट्टी म्हणजे सगळ्यापासून सुट्टी. नेहमीच्या रुटीनमध्ये बदल. वेगवेगळ्या वातावरणात स्वतंत्रपणे एन्जॉय करून पुन्हा एकत्र यायचं. अच्छा, ते म्हणाले. टिंबले बॅग घेऊन निघाले. मी बघतच राहिलो.